नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये महिपत आता अर्जुन सायलीच्या कचाट्यात सापडायला आपल्याला दिसतोय. म्हणजे होतं काय, आजच्या भागात अर्जुनने महिपतच्या खिशामध्ये कागद टाकला होता. त्यावर लिहिलं होतं की वीस बावीस वर्षापूर्वी जो ॲक्सिडेंट झालाय त्याची सगळी मला माहिती आहे, तू विसरलीस काय? हे बघितल्यानंतर मात्र महिपत टेन्शनमध्ये आला असतो. आणि उद्याच्या भागात आपल्याला दिसतं की महिपतने नागराजला घरी बोलवलं असतं आणि दोघे टेन्शनमध्ये बसले असतात. आता एक स्टेप झाली म्हणून पुढची स्टेप असते महिपतला घाबरवण्याची, म्हणून सायली अर्जुन त्याला फोन करतात अननोन नंबरवरनं. तो फोन आल्यानंतर मात्र सायली त्याला डायरेक्ट बोलते की महिपत शिकरे, तुझा खेळ संपलाय, बावीस वर्षापूर्वी जो ॲक्सिडेंट झाला तुम्ही बघितलाय आणि त्यानंतर तू जे काय केलं होतं तेही मला माहिती आहे, आता तुझा खेळ संपलाय. असं म्हटल्यानंतर इकडे महिपतच्या चेहऱ्यावरचे रंग बदलतात. हे त्यांचा जो संशय होता की या ॲक्सिडेंटचा महिपतचा संबंध असेल, आता हळूहळू तो पक्का होतोय आणि एकदा का तो पक्का झाला म्हणजे त्यांना कळेल की सायली हीच तन्वी आहे. बघूया पुढे काय होत होते. तुम्हाला काय वाटतं पुढे काय घडू शकेल कमेंटद्वारे जरूर कळवा. तुम्हाला मालिका आवडत असेल ना, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुढच्या भागात भेट भेटूया.